jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. चारचाकी वाहनातून येऊन राहुरी परिसरामध्ये वाहनांमधील डिझेल चोरी करणारी टोळी राहुरी पोलिसांनी शिफारसीने जेरबंद केली आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली तिघांना पकडलाय, तर पोलिसांच्या हातावर तुरी देत चारचाकी वाहनासह दोघे जण पसार झाल्यात. पोलिसांचा शोध घेत आहेत. 11 ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास राहुरी पोलीस स्टेशन हद्दीत चोरटे डिझेल चोरी करण्यासाठी आले आहे, अशी गुप्त माहिती पोलीस निरीक्षक ठेंगे यांना मिळाली. पोलीस उपनिरीक्षक Sandeep Murkute, police Naik Pravin Ahire, police constable Satish Kurade, Ambadas Gite, Nadeem Shaikh व अंकुश भोसले यांच्या पथकाने संशयितांवर अहिल्यानगर मनमाड महामार्गावर सापळा रचून कारवाई केली आहे. नगर पुणे महामार्गावर चास घाटात 13 ऑगस्टला रात्री लुटारूंनी चांगलाच धुमाकूळ घातलाय. एकच ठिकाणी काही वेळाच्या अंतराने 3 वाहन चालकांना मारहाण करून लुटलाय. यात एक रिक्षा चालक, एक पिकअप चालक व त्याच्या समवेत असलेला शेतकरी आणि एका मारुती ओमिनी चालकाचा समावेश आहे. चौघांच्या टोळीने अगोदर दगड फेकून वाहने थांबवली, नंतर वाहन चालकांना रस्त्याच्या खाली ओढत नेत लाकडी दांडक्याने मारहाण करीत लुटलाय. लोकसभा निवडणुकीनंतर मतदान यंत्राविरोधात ओरड झाली नाही, मात्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर विरोधकांची यंत्राबाबत ओरड सुरू झाली. ही विरोधकांची ओरड संशयास्पद आहे. मतचोरीबाबत विरोधक निवडणूक यंत्रणेला पुरावा देत नाहीत, मात्र जाहीररित्या नुसतेच आरोप करीत सुटलात. महायुती सरकारचे दोष काढणे अवघड जात असल्यामुळे विरोधक मतचोरीच्या नावाखाली जनतेत संभ्रम निर्माण करतात, अशी टीका भाजपाचे आमदार विक्रमसिंह बबनराव पाचपुते यांनी केली आहे. कोपरगाव शहरात आज 15 ऑगस्ट 2025 रोजी भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, तालुका पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक संदीप कोळी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे भाजपाचे माजी शहराध्यक्ष दत्ता काले, काँग्रेस कमिटी येथे तालुकाध्यक्ष नितीन शिंदे, TDP कार्यालय येथे माजी आमदार सौ स्नेहलता कोल्हे, कोपरगाव नगरपालिका येथे मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर तहसील कार्यालय येथे तहसीलदार महेश सावंत यांच्या हस्ते ध्वजारोहण करून मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी आमदार आशुतोष काळे, नायब तहसीलदार प्रफुल्लता सातपुते, मुख्य अधिकारी सुहास जगताप, सामाजिक कार्यकर्ते संजय काळे, विविध शासकीय निमशासकीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी, विविध शाळेतील शिक्षक शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, नागरिक, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संजीवनी सैनिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सुंदर असे संचलन केलं, तर टाकळी येथील आश्रम शाळेतील विद्यार्थिनी सुंदर असे बँड वादन करत सर्वांचे लक्ष वेधलं. तसेच कृषी विभागाच्या वतीने आयोजित केलेल्या रानभाज्यांच्या प्रदर्शनाचे आमदार आशुतोष काळे यांनी उद्घाटन केले. यावेळी आमदार आशुतोष काळे, माजी आमदार सौ स्नेहलता कोल्हे, मुख्याधिकारी सुहास जगताप, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, पोलीस निरीक्षक संदीप कोळी, तहसीलदार महेश सावंत यांनी सर्वांना भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पोलीस मुख्यालय कवायत मैदानावर जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. त्यांनी जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, उपवन संरक्षक धर्मवीर साळ विठ्ठल आदी तसेच विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी, स्वतंत्र सैनिक, माजी सैनिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, नागरिक व शालेय विद्यार्थी उपस्थित होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. संगमनेर तालुक्यातील कवठे कमळेश्वर येथे दिवसा महिला साथीदाराच्या मदतीने घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपीला 48 तासाच्या आत अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केलाय. या कारवाईत 11,79,140 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. याबाबत सविस्तर वृत्त असं की सोमनाथ शिवाजी भंडागे हे 12 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास कार्यक्रमानिमित्त बाहेरगावी गेले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचे कुलूप तोडून घरातील 9,92,280 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरून नेली. सदर घरफोडीच्या घटनेबाबत संगमनेर तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी कारखानदारीच्या मुद्द्यावरून जनाची नाही तर मनाची तरी ठेवा असा टोला लगावल्यामुळे तो उपमुख्यमंत्री अजित पवारांवर आहे असा समज पसरला होता. या गैरसमजाला छेद देत विखे पाटील म्हणाले, मी अजित पवारांवर टीका केलेली नाही. माझा सवाल जाणत्या राजाकडे होता. गेल्या अनेक वर्षापासून ते आम्हाला घेऊन फिरत आयकर माफी, इथेनॉल धोरणाचे आश्वासन देत होते. मात्र मंत्रिपदावर राहूनही त्यांनी ना आयकर माफी दिली ना इथेनॉल धोरण आणलं. मग त्यांनी 10 वर्ष काय केलं हा प्रश्न आहे.
79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त येथील पोलीस मुख्यालयाच्या प्रांगणात नामदार विखे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. कर्जत येथे भाजप मित्र पक्ष सर्व विद्यालय व पत्रकार संघटनेच्या वतीने भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा पदयात्रा गुरुवारी सकाळी काढण्यात आली. ग्रामदैवत संत सद्गुरू गोदड महाराज मंदिरापासून सुरू झालेली तिरंगा पदयात्रा शहरातून निघत बाजारतळ येथे समारोप करण्यात आला. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणेने परिसर दणाणून सोडला. शेवटी राष्ट्रगीताने तिरंगा पदयात्रेचा समारोप झाला. घरगुती कारणावरून पतीने केलेल्या मानसिक छळामुळे कंटाळून पतीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आकाश विठ्ठल जगदाळे असे मृत व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी त्याची पत्नी स्नेहल आकाश जगदाळे हिच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मृत व्यक्तीच्या वडिलांनी फिर्याद दिली आहे. आमदार अमोल खताळ यांनी संगमनेर खुर्द येथील कंपोस्ट डेपोला भेट देऊन कचरा विलगीकरण आणि खत निर्मितीची पाहणी केली. हा डेपो भविष्यात कचरा मुक्त होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच यशवंत नगरमध्ये स्थानिक विकास निधीतून खांडगाव रोड दत्त मंदिर जवळील ग्रामपंचायत परिसरात सुशोभीकरण आणि वसंतराव नाईक तोडा रस्ता काँक्रिटीकरण यासारख्या विकास कामांचा शुभारंभही त्यांच्या हस्ते करण्यात आला. जिल्ह्याची खबरबातमध्ये ते संपतो. तुम्ही पात्र News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.